अकोले तालुक्यातील वाघापूर ग्रामपंचायतच्या सरपंचपदी रंजनाताई महेंद्र बराते यांची एकमताने बिनविरोध निवड करण्यात आली असून आज वाघापूर ग्रामपंचायतच्या वतीने रंजनाताई बाराते यांचा नागरी सत्कार करण्यात आला. गावच्या विविध विकास कामांसाठी मी सदैव कटिबद्ध असून गावात विविध विकास कामे तसेच महिलांचे प्रश्न सोडवण्याचे कार्य मी करणार असल्याचा संकल्प या ठिकाणी रंजनाताई यांनी व्यक्त केला. या सत्कार सोहळ्यासाठी सरपंच परिषदेचे JD Temgiri, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख महेशराव नवले, भाऊसाहेब रक्ते पाटील, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख संदीप डोंगरे, शिवसेना महिला आघाडीच्या प्रमुख मंगलताई शेलार, मैडताई लक्ष्मण शेळके, माजी सरपंच बाळासाहेब शेळके, ज्ञानेश्वर लांडे आदी मान्यवर.
वाघापूर गावच्या सरपंचपदी आज माझी बिनविरोध निवड झाली. मी ग्रामपंचायत सदस्य तसेच ग्रामस्थांचे आभार मानते. यापुढील गावचे विकास कामे प्रामाणिकपणे पार पार पाडीन, मी प्रयत्न करेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.